रयत सेवाभावी प्रतिष्ठानकडून कळकळीची विनंती. रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड च्या सर्व दानशूर दात्यांना कळकळीची विनंती करतो की ढाणकी येथील पीडित कुटुंबातील अपंग अक्षय हापसे यांची बातमी वर्तमानपत्रात वाचून सदर दिव्यांग अक्षय हापसे याची भेट दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी घेतली आहे. अक्षयच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे, तसेच अक्षय हापसे अपंग आहे. परंतु आपण 20 वर्ष वयाचे झालोत, आईवडील म्हातारे झालेत, आई पण अपंग आहे. आपण स्वतःच्या पायावर उभे टाकून काहीतरी छोटा व्यवसाय केला पाहिजे. आपल्या पुढील आयुष्य आईवडिलांच्या नंतर जगण्यासाठी आपण काहीतरी करावं, परंतु आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे, इच्छाशक्ती असूनही काही करू शकत नसल्यामुळे आपल्या रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगावकडे मदतीची मागणी केली आहे. तरी मी श्री सटवाजी गणपतराव पवार आपल्या सर्वांना दानशूर दात्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आत्तापर्यंत जशी सढळ हाताने मदत केली तशीच अक्षय हापसे या अपंग बांधवाला सुद्धा सढळ हाताने मदत करावी ही विनंती. त्यासाठी फोनपे नंबर 9420929597 असून या नंबरवर फोनपे रक्कम पाठवून सढळ हाताने मदत करावी असे आवाहन श्री सटवाजी गणपतराव पवार सर जवळगावकर, संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने करण्यात येत आहे.